नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे परवा 5 फेब्रुवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. गाडीमध्ये मित्रांनो कशी क्वालिटी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात माप वगैरे मित्रांनो, उंच पूर्ण डबल हड्डी कवडं माप मित्रांनो तुम्हाला हे पाहायला भेटणार आहे काठेवाडी शेळींचं सोनूभाऊ चव्हाण यांच्या या नवीन काठेवाडी शेळ्यांच्या गाडीमध्ये. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल 76चं माप आहे. 76मध्ये 75 काठेवाडी मोठ्या मापाची शेळी असणार आहे आणि एक बोकड असणार आहे. असं 76चं माप आहे. बोकड देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी लास्टमध्ये तुम्हाला बोकड पण पाहायला भेटणार आहे. ब्रीडर कसं आहे ते तुम्ही व्हिडिओच्या शेवट पाहू शकतात. तोपर्यंत व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ पहा. हे बघा, टोटल 75चं माप आहे. 75मध्ये 50 शेळी मित्रांनो गाभण आहे आणि 25 शेळी दुधाची असणार आहे. बरोबर, ही क्वालिटी तुम्ही बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. डबल हड्डी काठेवाडी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी जी चाळीसगावमध्ये गुरुवारी 5 फेब्रुवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. तर लवकरात लवकर बघा, क्वालिटी घेण्यासाठी संपर्क साधा मित्रांनो. क्वालिटी वगैरे एकच नंबर असणार आहे. भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी असणार आहे. ओरिजिनल 24 कॅरेट तुम्हाला हे पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो क्वालिटी वगैरे. हे बघा मित्रांनो, काही सौदे रात्रीचे सुद्धा काढलेले आहेत. जवळपास आता सोनूभाऊ यांच्या वडिलांना जाऊन तिकडे गुजरातमध्ये जाऊन 8-10 दिवस झालेले मित्रांनो. रात्री पात्री सौदे केलेले त्यांनी. तुम्ही पाहू शकतात शिंगडी, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. 8-10 दिवसापासून मित्रांनो सोनूभाऊ यांचे वडील मधु शेठ हे गुजरातमध्ये आहेत, भावनगरमध्ये आहेत, काठेवाडमध्ये शेळ्या खरेदी करतायत. तुम्ही पाहू शकतात खरेदी करताना मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या त्या जबरदस्त मापाच्या शेळ्या खरेदी करत असतात. पाहू शकता तुम्ही माप वगैरे उंच पूर्ण एकदम एक नंबर काठेवाडी शेळ्यात. बघा, तुम्हाला रात्रीचा सौदा पाहायला भेटेल. हे बघा, रात्रीचा सौदा हा व्हिडिओ थोडा उभा काढलेला आहे, त्याच्यामुळे <coughs> असा दिसतोय. पण शेळ्या वगैरे बघा तुम्ही, रात्रीचा सौदा आहे. बघा मित्रांनो, जे कोणी म्हणत असतील की गुजरातमध्ये खूप स्वस्त आहे आणि खूप माल आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल आहे. तर मित्रांनो, खूप स्वस्त आणि खूप माल राहिला असता तर एवढं रात्रीचे शेळ्या घेण्याचं काम राहिलं नसतं आणि 2-4 दिवसात माल झाला असता. 8-8 दिवस तिकडे राहायचं काम पडलं नसतं. तुम्ही पाहू शकतात माप वगैरे एकदम जबरदस्त क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 3 आणि 2 5 शेळ्या एका ठिकाणून घेतलेल्या बघा. एका जणापासून 3, 4, 5 भरपूर झालं, खूपच झालं तर 10 शेळ्या बस. 10च्या वर शेळ्या कोणाकडनं घेता येत नाही. 10 तसं तसंच घेतात नाही कोणी. 5 5 4 4 6 6 अशा शेळ्या घेत असतात आणि ते पण लोकं तेवढंच देत असतात, जसं शेळ्या देत नाही ते पण. हे बघा, क्वालिटी वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फक्त अंधाराचं थोडं लक्षात येणार नाही, पण हा व्हिडिओ काढण्यामागचं कारण असं आहे की रात्रीची देखील खरेदी आपण केलेली आहे.
बघू शकता, असं त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. गाडी ही गुरुवारी येणार आहे सकाळी सकाळी. गाडी मित्रांनो ही चाळीसगावमध्ये असणार आहे. गुरुवारची 5 फेब्रुवारी आहे. 5 फेब्रुवारी 2026 रोजी गुरुवारी गाडी येणार आहे. 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. खाली गागर बघा कशी होती शेळीची. 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतोय. हा पण हा वेगळा सौदा वाटतं, रात्रीचा सौदा आहे आपण, तुम्ही पाहू शकतात बघा. रात्रीचे सौदे तुम्हाला पाहायला भेटत आहे. घरी जाऊन रात्रीचे सौदे केलेले, दिवसा सापडत नाही बरेच जण, किंवा तेवढा फिरायला टाईम पुरत नाही मित्रांनो. तिकडे पण सौदे कॅन्सल होतात बऱ्याचदा, सौदे जमत नाही. जसं इथं बऱ्याचदा तुम्ही येता का तरी तुमचे सौदे कॅन्सल होत नाही एवढे, जेवढे यांचे सौदे कॅन्सल होतात, कारण की दाम खूप, ते लोक पण दाम सांगत असतात. हे बघा, म्हणून रात्रीचे सौदे होत आहे बघा. मंदिराजवळ सौदे झालेले वाटते, मंदिर वाटतं बघा, का घर आहे, मंदिर वाटतं. हे बघा, तुम्ही पाहू शकतात या एवढ्या शेळ्या घेतलेल्या रात्रीच्या एका ठिकाणून. बघा तुम्ही, दुसरं तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो टॉप क्वालिटी खरेदी करत असतात, ज्या दुधाला चांगला उतरतील अशा शेळ्या खरेदी करत असतात. बघा आता ही दिवसा खरेदी बघा, संध्याकाळची दिसते, पण संध्याकाळ झालेली दिसते. शिंगडी बघा मित्रांनो, 2-2.5 इंच शिंगडी आहे, माप बघा केवढे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. गाबणी शेळ्या म्हटल्यावर तुम्हाला काही शेळ्या महिन्यात जणतील, काही 8 दिवसात, काही 4 दिवसात, काही तोल्यावरच्या म्हणजे लगेच जणतील अशा पण असतात. बघा हे पूर्ण जवानीचं माप आहे बघा तुम्ही. दुसरं दुसरं त्यातलं पूर्ण शेळ्या तुम्हाला पाहायला भेटेल. बघा शिंगडी बघा, एकदम 2-2 इंची शिंगडी बघा, कवडापणा बघा मित्रांनो कसा आहे, बघू शकता तुम्ही. टोटल 50 शेळींचं माप आहे बरं गाबणींचं. हे बघा एकदम काळं सोनं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा तुम्ही क्वालिटी बघा मित्रांनो, एकदा एकदम कवडा माप आहे. एकदा घेऊन गेले म्हणजे पुन्हा पुन्हा बदलवायचं काम नाही, अशी क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही. बघा तिकडे गाडी लावली दिसते का मित्रांनो, ती स्विफ्ट, त्या स्विफ्टमध्ये पूर्ण खेडोपाडी फिरावं लागतात. बघा अशा शेळ्या खरेदी कराव्या लागतात. त्यांचा दलाल आहे मकाबाई, मकाबाईची ही स्विफ्ट आहे गाडी. याच्यामध्ये हिचा पूर्ण खर्च, दलालचा पूर्ण खर्च, सगळ्या गोष्टी मित्रांनो कराव्या लागतात. बघा ती या शेळ्या जमवलेल्या असतील एका ठिकाणी. हे बघा इकडे बघा या शेळ्या घेतलेल्या परत. बघा मित्रांनो क्वालिटी सगळे जवानच्या शेळ्या, डब्बावान एक पण नाही मित्रांनो, वयस्कर शेळी नाही. वयस्कर शेळी तुम्हाला बिलकुल पाहायला भेटणार नाही, सगळ्या जवानीच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटत आहे. एखादी समजा आली तर आली सौद्यामध्ये, बाकी नाही तर तुम्हाला सगळ्या शेळ्या जवानीच्या पाहायला भेटलेल्या आहेत. सोनू चव्हाण म्हटल्यावर क्वालिटी वगैरे एकच नंबर आणता. हे बघा ही पण शेळी बघा, पक्की बघा मांडीवरची शेळी पण तिसऱ्या बेतातली बघा, त्या बाकी दुसऱ्यातल्या आहेत. ही तिसऱ्यामध्ये बघा क्वालिटी. तर मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही कधी येणार आहे? गुरुवारी, परवाच्या दिवशी. 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर खरेदीला येणार. बघा, 2 दिवस अगोदर तुम्हाला मित्रांनो गाडी वगैरे लावता येईल, पैशाचा ॲडजस्टमेंट करता येईल. बघा, इकडे हा सौदा परत बघा, एका ठिकाणून तीन घेतलेले आहेत बघा. आणि रात्र थोडं संध्याकाळची दिसते बघा. ही दुसऱ्या हातामध्ये, पण पहिल्या दुसऱ्यामध्ये दिसते बघा. ही पण बघा दुसऱ्यामध्ये, ही पण बघा दुसऱ्यामध्ये. बघा क्वालिटी पाहू शकता तुम्ही. बघा, एकदम जवानीच्या शेळ्या मित्रांनो. बघा क्वालिटी. चला, आता पुढे मक्काबाई दाखवतो तुम्हाला. हा बघा, मक्काबाई इकडचा बघा. याने शेळ्या धरलेल्या आहेत, तीन शेळ्या हातात धरलेल्या आहे बघा. बघा क्वालिटी, लाल तेलंगी बघा, थोडं माप आहे लाल तेलंगीचं. बघा क्वालिटी बघा मित्रांनो, माप बघा. थोडी कच्ची आहे पण माप आहे एक नंबर. पाहू शकतात तुम्ही. हे पण बघा क्वालिटी. या बघा, कुठे खरेदी केले बघा तुम्ही. पाहू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे. विचार करा मित्रांनो, कुठून कुठून शेळ्या खरेदी कराव्या लागतात बघा. कोणत्या कोणत्या जागेवर तुम्हाला पाहायला भेटेल. बघा कशी जागा आहे, इथून शेळ्या शूट केलेल्या आहेत, खरेदी केलेल्या आहेत बघा. जिथं शेतकरी शेळ्या चारतोय, शेळी पालक, तिथं जाऊन शेळ्या त्याच्या जागेवरती जाऊन खरेदी कराव्या लागतात. व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला बोकड पण पाहायला भेटणार आहे. जर कोणाला बोकड घ्यायचं असेल तर तो पण त्यांनी पण संपर्क साधावा आणि ज्याला घ्यायचं असेल त्याने संपर्क साधा. ज्याला महिनाभरात, 2 महिन्यात, 3 महिन्यात घ्यायचे आहेत त्यांनी तेव्हा संपर्क साधा. या बघा शेळ्या, हे बघा. या गाभणी आहेत पण कच्च्या आहेत मित्रांनो, पण तरी तुम्ही तुमच्या नजरेने चेक करून घ्यायचं, बरोबर? तुम्ही पाहू शकतात बघा क्वालिटी वगैरे बघा. बघा क्वालिटी. आता तुम्हाला पुढे बोकड दाखवतो मी. या शेळ्या बघून घ्या. टोटल मित्रांनो 75चं माप आहे, बोकड धरून 76 आहे. बघा बोकड आहे, पाहू शकता तुम्ही. बघा बोकडची हाईट बघा मित्रांनो कुठं चालली. कंबर बघा, सांबर त्याचं कंबर बघा आणि तो बोकड बघा. फक्त या बोकडांचा काय विषय असतो माहिती आहे मित्रांनो? या चरायला 200-100 शेळीमध्ये असतात आणि बाहेर फिरस्तीला असतात, त्याच्यामुळे त्यांना दात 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 दोन दात आहे बघा. पाहिलं का मित्रांनो, दोन दात बच्चं आहे फक्त. आणि हाईट बघा त्याची कुठं चालली. विचार करा तुम्ही, आता कोणी घेतलं तर 5-6 महिना, आता 4-5 महिन्यामध्ये ईद आहे आणि ईदीला जर तुम्ही चांगला त्याला खायला ठेवलं ना तर बोकड किंमत देऊन जाईल मित्रांनो तुम्हाला, जबरदस्त क्वालिटी देऊन जाईल किंमत वगैरे. क्वालिटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा.